अच्छा, पाच आहे शंभरला. अरे वा, सुंदर आली आहे ही बरणी. सहा पीसचा सेट आहे, शंभर रुपयाला. अच्छा, हे शंभर रुपयाला तीन आहेत, शंभर रुपयाला आहे. बघा, नवीन बॅट आले, छान आहे पिकनिकसाठी, शंभर रुपयाला विथ नळ आहे. हे पण एका. अच्छा, सात साडी कितीला? शंभरला आहे की नाही हे? ते पन्नास रुपयाला पंचवीस. अच्छा, वेगवेगळे कलर आहेत. हे आपण आपण शंभर रुपयाला आहेत ना या एक आहे ना, काही ठेवू शकतो. किती किलोचा असेल हा?
हो का?
अच्छा, शंभरला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय बोरिवली ईस्टला कार्टर रोडला. रोड नंबर याला सात पण बोलतात. आणि इकडे आहे ना नाईन्टी नाईन शॉप आहे. पण इकडे ना सगळं काही आपल्याला ना शंभर रुपयाला, काही वस्तू आहे ना पन्नास रुपयाला पण मिळणार आहे. तर पूर्ण काही आपण कव्हर करणार आहे आणि नवीन नवीन प्रोडक्ट पण आले यांच्याकडे. तर चला मग सुरुवात करूया. ते बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी शॉपचा आहे ना बोर्ड दाखवतो. हा बघा, हा शॉप आहे आणि हा शॉप आहे आणि हा आहे कार्टर रोड आहे. हा बघा, हा कार्टर रोड आहे. इथंच बाजूला आहे ना मस्जिद पण आहे. आणि बरोबर आहे बघा, इकडे समोरच आपल्याला हे शॉप दिसतंय. तर आपण बघू शकतोय बघा, हा कचऱ्याचा डब्बा आहे, शंभर रुपयाला आहे, चांगली क्वालिटीमध्ये. ही चेअर आहे लहान मुलांची, शंभरला आहे. हा स्टूल एक शंभरला आहे. हा बघा, हा पण एक स्टूल शंभर रुपयाला आहे. तिकडे बकेट आहेत, छोटी मला वाटतं बास्केट आहे, काही ठेवू शकतोय. कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे तीन खानेवाले आहे, हे तीन खानेवाले हे पण शंभर रुपयाला आहे. यामध्ये कलर बघू शकतो, दोन आहेत. हा छोटासा स्टूल आहे शंभर रुपयाला. हे कितीला आहे? अच्छा, हे शंभर रुपयाला तीन आहेत. जी मोठी साईज आहे ती शंभर रुपयाला आहे आणि ही छोटी साईज कितीला आहे? अच्छा, हे शंभर रुपयाला चार आहे, छोटी साईज आहे. इकडे लहान मुलांसाठी आपण बघू शकतो बॅट पण आलेले आहेत. कितीला बॅट आहे? शंभर रुपयाला आहे. बघा, नवीन बॅट आले आहेत. हा एक दाखव थर्मास. हे बघा, छान आहे पिकनिकसाठी, शंभर रुपयाला विथ नळ आहे. खोलून दाखव ना मला हे. हम्म, हे बघा, चांगलं आहे. ठीक आहे, ठेव. कलर बघू शकतो, दोन कलर आहे आपल्याकडे, ऑरेंज आहे, रेड आहे आणि हा एक आकाशी कलर आहे. इकडे बघा, शंभर रुपयाला आहे. ते पण शंभर रुपयाला आहे. आपण हे बघा, आपण बघू शकतो, आपण शंभर रुपयाला आहे. चला आतमध्ये ये. हे बघा, आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये बघूया आपल्याला काय काय नवीन बघायला भेटते ते. आपण या साईडला बघूया. या साईडला पहिले आपण एअरबड्स कितीला आहे ते? पन्नासला आहे का एक? अच्छा, पन्नासला एक आहे. इकडे बघा, हा पण एक नवीन आहे सुपर मॉम, शंभर रुपयाला आहे हा. हे पण मल्टी आहे बघा, कटर आहे, शंभर रुपयाला आहे पण.
हे बघा, हे शंभर रुपयाला आहे, कुल्फीचं आहे. हे कितीला आहे? हे मला वाटतं पन्नास पन्नासला आहे ना?
नहीं नहीं नहीं, तीस रुपए का.
मग तीस रुपये. अच्छा, हे तीस रुपयाला आहे. हे चॉपर आहे शंभर रुपयाला.
सौ रुपये साठ.
हा पण आहे बघा, हे काय आहे? आपण चॉपरच आहे. हे शंभर रुपयाला आहे.
ये पचास पे जाता है,
हे अच्छा, हे बाईकसाठी आहे ना? पन्नास रुपयाला आहे.
पचास रुपए का.
हे बघा, पन्नास रुपयाला आहे. इकडे हे आपण बघू शकतो, हे काय आहे?
ये सौ रुपए का.
शंभर रुपयाला आहे. काय पण आहे.
ये कुछ भी रख सकते हैं.
अच्छा, याच्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. खाणे आहेत आतमध्ये, दोन खाणे आहेत. शंभर रुपयाला आहे.
क्या है इसका चांस है?
हे पण हे काय कितीला आहे?
ये पचास रुपए का.
हे पन्नास रुपयाला आहे.
ये सौ रुपये.
शंभर रुपयाला आहे. बटरचं आहे. हे साडी कवर आहे. याच्यामध्ये साडी मला वाटतं पंधरा राहतील ना साडी? साठ शंभर रुपयाला.
सौ रुपये, सौ रुपये.
कितना साडी रहे इसमें? पंधरा ना?
इसमें छः छः सात साड़ी रहे.
अच्छा, सात साडी. याच्यामध्ये सात साडी, सात आठ साडी राहतात. फोम वाला आहे, शंभर रुपयाला आहे. फोम आहे. आपण स्टँड आहे, मोरीमध्ये आपण ठेवू शकतोय. बघा, असा स्टँड आहे, शंभर रुपयाला. आपण आपण शंभर रुपयाला आहे ना? है ना, शंभर आहे ना? साठ रुपये. अच्छा, हे बघा, हे साठ रुपयाला आहे.
वन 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 के रोटी तो
सॉरी हा, हे साठ रुपयाला आहे. आणि क्वांटिटी बघू शकतो आपण. हे बघा, एवढी क्वांटिटी आलेली आहे. हे बटरचं कितीला आहे? अच्छा, सॉरी, हे पण पन्नास रुपयाला आहे. मी तुम्हाला शंभर रुपये बोलले, पण पन्नास रुपयाला आहे. हे बघा, इकडे प्लेट आहेत, हे चॉपर आहेत. हे बघा, शंभर रुपयाला आहे. इकडे बघू शकतो आपण. हे बघा, ही चाळण आहे, लाकडाची ग्रीप आहे. कितीला? शंभरला एक आहे ना हे? शंभरला एक आहे. यामध्ये आपण बघू शकतो दोन ते तीन आहेत. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे, लाकडाची ग्रीप आहे आणि विदाऊट लाकूड पण आहे. ते पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा. हे कितीला आहे? शंभर. अच्छा, हे पण शंभर. क्वांटिटी खूप आली यांच्याकडे आता. हे झाडू इकडे शंभर रुपयाला आहे. शंभर शंभर रुपयाला झाडू आहे. इकडे बघू शकतो आपण. हे बघा, हे कितीला आहे? प्रेझेंट पॉकेट पन्नास रुपयाला. किती?
पचास रुपए का.
अच्छा, हे पन्नास रुपये.
पच्चीस आता है.
पंचवीस आहेत ना यात? शंभरला तीन आहेत ना या? शंभरला तीन. या कितीला आहेत?
शं शंभरला किती येते या? तीन. अच्छा, शंभरला तीन आहेत. आपण शंभरला तीन आहेत. हे कितीला आहे? अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. हे कितीला आहे रे?
एक सौ के चार.
अच्छा, शंभरला चार. हे शंभरला चार आहे. हे किती? शंभरला चार. अच्छा, हे शंभरला चार आहे, पण शंभरला चार नाही इकडे. अच्छा, हे सगळे शंभरला चार आहे. शंभरला दोन. अच्छा, हे शंभरला दोन आहेत. हे कशामध्ये आहेत रे?
सौ का
शंभरला किती आहेत यात?
पच्चीस.
पंचवीस आहेत.
हाँ
अच्छा, सुंदर, चांगले आले. यूज अँड थ्रो आहे का हे?
हाँ, योजन छोटा वाला भी है पचास का.
छान आहे. अच्छा, ही छोटी वाली आहे बघा, हे पन्नास रुपयाला पंचवीस. छान आहे, यूज अँड थ्रो मध्ये मस्त आहे. इथं बघू शकतो आपण टिफिन आहेत. हा बघा, हा शंभर रुपयाला आहे. पण शंभरला आहेत ना हे? शंभरला आहेत. हे कितीला आहे ते? छोटा पन्नास आणि मोठा शंभर ना? अच्छा, हा पन्नास रुपयाला आहे आणि मोठा घेतला तर शंभर रुपयाला आहे. हा बघा, हा मोठा आहे शंभर रुपयाला. हे डब्बे दाखव, नवीन डब्बे आलेत ते दाखव हे.
पाँच का सेट आएगा सौ.
अच्छा, पाचचा सेट आहे शंभर रुपयाला पाच. हे न अजून काय आले नवीन?
हम्म
अजून काय नवीन काय आलं अजून?
नया नया भी लगा रहे हैं.
अच्छा, लावतात हे काय? मला एक एक दाखव ना फक्त. हे कितीला आहे? शंभरला किती याच्यात?
पाँच चार का सेट अंदर अंदर वाले.
चार आहेत काय?
हाँ, ये चार का, वो वाला पाँच का, ये पाँच
अच्छा, शंभरला. अच्छा, हे चार आहे शंभरला, यामध्ये पाच आहे शंभरला. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा, हे शंभरला दोन आहेत, हे शंभरला तीन आहेत, हे शंभरला तीन आहेत. हे धाग्याचं आहे, शंभर रुपयाला मोठी साईज आहे.
पचास का
हे शंभर रुपयाला किती आहेत? तीन आहेत ना? तीन आहेत. हे पण शंभर रुपयाला चार आहेत. हे शंभर रुपयाला स्टँड आहे हा. छोटं कितीला आहे रे? पन्नास ना? अच्छा, छोटं पन्नास. हे बॅगा कितीला आहेत त्या? शंभर शंभरला आहेत काय? अच्छा, हे शंभरला किती आहेत? एक दोन तीन चार पाच. अच्छा, पाच आहे शंभरला. कलर आपण बघू शकतो बघा, कलर एवढे कलर आहेत. आईस्क्रीम बाउल आहेत, सहा पीस आहेत, शंभरला आहे ते. एक टिफिन आहे, टिफिन कंपोस्ट आणि बॉटल शंभर रुपयाला असा तीनचा सेट आहे. हे सूप, सूप कितीला आहेत रे हे?
ये सौ
शंभर रुपयाला. अच्छा, कलर बघू शकतो आपण, एवढी क्वांटिटी कलरची. इकडे बघा मसाला डब्बे आले नवीन शंभर रुपयाला. चांगला हेवी आहे, मोठी मोठी साईज आहे. हे बघा इकडे हे टिफिन आहे शंभर शंभरला आहे. आपण हे बघा किड्स कॉम्बो आहे, टिफिन आणि बॉटल आहे, शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघू शकतो, हे बघा चार खानेवाले आहेत, ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे रे सिंगल? हे वाला शंभर रुपये, हे शंभर रुपयाला आहे. हे इकडे शंभरला दोन आहेत टिफिन. लहान लहान मुलांचे खेळणी आहेत. ते स्टँड कितीला आहे?
ये भी सौ
शंभर रुपयाला आहे. पण हे शंभर रुपयाला,
ગ્રીન નહીં થશે આમાં, ગ્રીન નહીં થશે એમાં, ખાલી ટોસ્ટ જેવા
हे पण शंभर रुपयाला स्टँड आहे. हा हा बघा, असा स्टँड आहे.
ટોસ્ટ જેવા, એટલે આવે પાછળ બીજા પેલા ક્રિસ્પ જેવા થશે. ગ્રીનમાં કેવા પેલા લાઈન
पिलो कितीला आहे?
सौ हम्म।
शंभर रुपयाला. छान आहे रे, शंभर शंभर रुपयाला आहे. नवीन आले आहेत. ही मोठी कितीला आहे?
પણ મેં એના નીચે હવે પેલું કઈ રિંગ આવે છે તેવું મૂકેલું છે.
शंभरला. अच्छा, शंभर शंभरला बॅग आहेत. कप दाखव ना मला.
ये भी सौ,
આ ડબ્બો
अलग अलग अलग।
अच्छा, वेगवेगळे कलर आहेत.
हम्म।
शंभरला किती? सहा.
पाँच।
ये कितना सौ का?
छः।
छान आहे.
हम्म
हम्म. दुसरे काय रे नवीन यामध्ये?
हम्म ये बड़ा वाला
दाखव. अच्छा, शंभरला सहा.
चार है ये।
हे चार आहेत काय?
हम्म।
अच्छा.
और ये है बाउल सेट सौ रुपये का।
हम्म, शंभर रुपयाला.
एक सौ चाहिए तो ये लाओ।
अच्छा, हे पण शंभर रुपयाला ना? छान. हम्म, छान आहे पण शंभर रुपयाला. शंभरला तीन आहेत ना हे?
हम्म हम्म।
अच्छा, हे काय नवीन आले आहेत का डब्बे?
हाँ ये
ये वाला
हम्म, छान आहे रे.
વચ્ચે મેં છે ને બાર ડઝન આખું ડઝન વાળા એક
शंभर रुपयाला ना?
हम्म।
બોક્સ લઈને રાખ્યું છે ઉપર સોમાં, એનો થોડુંક ક્વોલિટી હલકી છે પણ સારા છે
हा, शंभरला आहे. अजून काय आलंय नवीन? काय आलंय?
नया अभी आया है, लगाएंगे अभी।
કપ.
हा, असं सिंगल नाही, मला दाखवू नाही शकत एक एक.
हाँ वो थोड़ा
काचेचं आहे शंभर रुपयाला. अच्छा, गोडाऊन मध्ये आहे काय? त्यात काय आलंय?
ये अपने
काचेची.
हम्म एयर टाइट है.
अच्छा, एअर टाईट आहे.
हम्म
अरे वा, सुंदर आली आहे ही बरणी, मस्त आहे.
सौ.
काचेमध्ये आठशे एम एल आहे, शंभर रुपयाला एक आहे ना?
हम्म
आणि एअर टाईट आहे. एक ओपन करून दाखव मला फक्त. हम्म. अरे असं आहे काय?
हाँ.
अच्छा, यालाच बघा लॉक पण आहे, म्हणजे वेगळा नाही निघू शकत. चांगलं आहे. आणि अशी लॉक केली तर कसं लॉक कर,
हम्म,
बापरे, छान. शंभर रुपयाला चांगली क्वांटिटी पण जास्त आलेले आहेत. काचेच्या बॉटल आहे बघा, मस्त परत आलेले आहे काचेच्या बॉटल. या पण आपण शंभर रुपयाला आहेत ना या?
हम्म
शंभर रुपयाला काचेच्या बॉटल नवीन आल्या आहेत.
सौ का तीन.
हे बघा, हे शंभर रुपयाला तीन, छोटे छोटे, मस्त आहे.
हाँ, ये है पचास का, सौ का दो.
अच्छा, पन्नासला एक, शंभरला दोन.
हम्म ये ये तो सौ का.
ठीक आहे, आले आता. अं, सुंदर आहे ड्रायफ्रूट साठी, छान आहे. शंभरला एक आहे ना?
हाँ.
मस्त आहे. हा दाखव, हा एक, हा पण एक छान आहे मला वाटतं डब्बा. हा दाखव एक.
हम्म,
अरे वा, सुंदर आहे. कितीला? शंभरला.
ये भी सौ बड़ा है सौ.
काच आहे. ह्यात मोठी साईज आहे.
मोटी मोटी इसमें नहीं, वो वाले.
अच्छा, ही कितीला आहे मोठी साईज मग?
ये भी सौ का.
शंभर रुपयाला आहे.
हाँ,
हे काय आलंय हे दाखव मला एक नवीन. आणि हे ब्ल्यू मध्ये काय आहे?
ये वही है टिफिन.
अच्छा, तेच आहे काय?
हम्म ऐसा टिफिन कांच का.
हा पण एअर टाईट आहे.
हाँ, ये भी है.
क्वालिटी हेवी आहे.
हम्म
काही ठेवू शकतो आपण. शंभरला आहे ना?
हाँ.
हा पण डब्बा शंभरला आहे ना?
ये
हम्म, आरामात नाही निघत आहे काय? टाईट आहे, एवढं टाईट, एवढं टाईट कसं काय ठेवलं? त्याला प्लास्टिक पण लावलेलं आहे. हम्म, आपण डब्बा मस्त आलाय. अरे हेवी आहे रे. कितीला? शंभर विथ ढाकण. किती किलोचा असेल हा?
ये पंद्रह लीटर का.
अच्छा, पंधरा लिटरचा आहे काय? चांगलं आहे, क्वांटिटी पण जास्त आलेत आता. हे लहान मुलांसाठी खेळणी पण इकडे. हा जग सहा ग्लास शंभरला सेट आहे पूर्ण.
जग और ग्लास, छह ग्लास.
ही मोठी कितीला आहे?
ये ये डेढ़ सौ का.
दीडशेला आहे.
हाँ, ये तीन डब्बों का सेट.
अच्छा, तीन डब्बे शंभरला.
ये ये भी सौ का.
हे लहान मुलांची खेळणी पण आहे ना इकडे शंभर शंभरला?
हाँ, खिलौने बहुत है.
हा, भरपूर आहेत. हे दाखव, हे काय आहे?
एक एक रोल है. ये भी सौ का.
हे पण शंभरला ना? चपाती ठेवायला.
हम्म इसमें हैंडल वाला.
हम्म, हे पण शंभरला.
हम्म
छान. हे बघा, ही खेळणी बघा.
बोतल
किती लिटर ही?
ये दो लीटर.
दोन लिटर शंभर रुपयाला आहे.
ये भी सौ. हम्म
तर काय शंभर शंभरला आहे. पापडचं कितीला आहे रे? शंभर शंभर.
सौ रुपये.
ही चाळण शंभर शंभर.
ये टोस्टर है.
हे बघा टोस्टर आहे शंभर शंभरला. बापरे, क्वांटिटी खूपच आली टोस्टरमध्ये पण. ते दाखवते कसले.
ये टाइट डब्बा सौ रुपये.
अच्छा, एअर टाईट डब्बा काय खोटा कितीला?
हाँ, सौ रुपये का.
हा शंभरला आहे.
इसमें बड़ा भी है.
आणि हा स्क्वेअरमध्ये कितीला आहे?
ये भी सौ.
हे पण शंभर रुपयाला आहे.
और ये बड़ा
मोठी साईज कितीला आहे?
सौ का.
अच्छा, शंभरला आहे का?
हम्म
हम्म, छान आहे आपण शंभरला.
कढ़ाई स्टील का
हे कोणती?
सौ का.
शंभर रुपयाला.
हम्म ये बड़ा है.
ही मोठी शंभरला आहे पण. हा मोठा डब्बा छान आलाय.
बोतल है.
हे काय रे, हे किती आहे?
ये भी सौ का.
अच्छा, तीन कॉम्बो आहे काय?
हाँ,
शंभर रुपयाला. हे शंभर रुपयाला आहे.
चॉपिंग बोर्ड है.
हा, हे दाखवलं मी चॉपर. हे पण शंभरला आहेत ना हे?
हाँ
अच्छा, हे शंभर शंभरला आहेत ना सिंगल?
हाँ,
हम्म, हे बघा, हे पण बॉटल शंभर शंभरला आहेत. हे पण शंभरला आहेत. हे वरती दाखव मला काय. हे बघा, हे चार आहेत शंभर रुपयाला. हे सहा आहेत शंभर रुपयाला. हे बघा, सहा आहेत शंभरला. हे दोन आहेत शंभरला. हे बघा, हे तीन आहेत शंभरला. हे बघा मित्रांनो, हे आता आपण सगळं काही केलेलं आहे कव्हर. आणि हा जो मॅट आहे शंभरला आहे की काय? शंभरला आहे की? शंभरला आहे की मॅट? टावेल पण शंभरला आहेत ना? हे पण मॅट शंभरला आहे. हा पण welcome mat पण शंभरलाच आहे. चटाई आहे इकडे शंभर शंभर रुपयाला. हे बघा, हे एक नवीन आलेलं आहे, सहा पीसचा सेट आहे, शंभर रुपयाला आहे ना सहा पीस विथ ढाकण येते.
हम्म.
ठीक आहे, चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.